नमस्कार. हा पुस्तक परिचय आहे Shelly Batra लिखित गंगाधर महांबरे अनुवादित पुस्तकाचा. पुस्तकाचे नाव आहे वीस मिनिटे तंदुरुस्तीसाठी. पुस्तक प्रकाशित केलं आहे मेहता पब्लिशिंग हाऊसने. एक जानेवारीला अनेकांचा संकल्प असतो, मी आता रोज एक्झरसाईज करणार, पण तो टिकून राहत नाही. याकरता एक प्लॅनर बनवले आणि त्यात आपण टिक करत गेलो तर आपोआपच मॉनिटरिंग होईल. प्रास्ताविकात एक वाक्य आहे, मला आवडलंय, बघा तुम्हाला कसं वाटतं. परिपूर्ण कार्यक्षमता असणारी व्यक्ती ही केवळ शारीरिकदृष्ट्या निरोगी नसते, तर ती मानसिक संतुलन सांभाळणारी, भावनिकदृष्ट्या समतोल आणि तिच्या सामाजिक वातावरणाशी जुळते घेण्याचा गुण असलेली अशी असते. डॉक्टर सरदेसाई पेशंटला ट्रीट करताना पहिली पायरी योग्य आहार, दुसरी पायरी व्यायाम, तिसरी पायरी मन आणि चौथी पायरी औषधोपचार असल्याचे सांगतात. पुस्तक तीन विभाग आणि परिशिष्ट असे चार भागात विभागले आहे. बॉडी मास इंडेक्स फॉर्म्युला, उंची वजन कोष्टक, आरामदायी नाडीगती कोष्टक, चेकलिस्ट, वैद्यकीय कार्ड, योग्य पोश्चरबाबत माहिती, पेहराव कसा असावा, विविध उत्तम दर्जाची रेखाचित्रे, बुटांचे प्रकार अशी उत्तम सखोल शास्त्रीय माहिती या पुस्तकात आहे. एरोबिक व्यायाम, ॲनरोबिक व्यायाम, प्रवास करत असतानाचा व्यायाम अशा विविध बाजूंबद्दल साद्यंत माहिती या पुस्तकात आहे. परिशिष्टमध्ये फिटनेसची भाषा सोप्या शब्दात समजावून सांगितली आहे. तर असे हे वीस मिनिटे तंदुरुस्तीसाठी पुस्तक नक्कीच वाचनीय आणि अंमलात आणण्यासाठीचे वर्कबुक आहे. धन्यवाद.